नागपूरचं हिवाळी अधिवेशन संपलं, त्यानंतर लगेचच rashtrawadi नेते Chhagan Bhujbal आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सागर बंगल्यावर भेट झाली. दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. फडणवीसांनी नाराज भुजबळांची समजूत काढण्यासाठी महायुतीचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील असं सांगितलं. आता महिन्याभरानंतर केंद्रीय गृहमंत्री amit shah हे महाराष्ट्रात आले. मालेगावमधील कार्यक्रमाला गेले. शहा व्यासपीठावर येताच सगळे उठून उभे राहिले. शहांनी मागच्या रांगेत बसलेल्या भुजबळांना बघितलं आणि त्यांना आपल्याजवळ बोलावून घेत शेजारी बसवलं. दोघांमध्ये दहा मिनिटं संवादही झाला. यानंतर भाषणात शहा यांनी भुजबळांना महायुतीमधील मोठे नेते असं म्हणत आणखी सन्मानित केलं. तर भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि amit shah यांच्या कामाचं जाहीरपणे कौतुक केलं. Chhagan Bhujbal मंत्रिपदावरून डावलल्यानं नाराज आहेत, याबद्दल त्यांनी स्वतः अनेकदा जाहीररित्या भाष्य केले. पण मागच्या दीड महिन्यांपासून उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख ajit pawar यांनी Chhagan Bhujbal यांच्या नाराजीची साधी दखलही घेतलेली नाही. ना दोघांमध्ये भेट झाली, ना दोघांमध्ये काही संवाद झाला. उलट भुजबळांचे खूप लाड झालेत, त्यांना कुठं जायचं आहे तिकडे जाऊ द्या असं म्हणणाऱ्या मंत्री माणिकराव कोकाटे यांनाही अजितदादांनी थांबवलं नाही. त्याचवेळी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी भुजबळांच्या नाराजीची घेतलेली दखल, त्यांना भेटीसाठी आणि चर्चेसाठी दिलेला वेळ, त्यांना जाहीररित्या दिलेला विशेष सन्मान या गोष्टींनी सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. आता याच घडामोडींमुळे भुजबळ हे राष्ट्रवादीपासून लांब जाऊन भाजपच्या जवळ जात असल्याचं दिसून येते. राष्ट्रवादीसाठी भुजबळांची उपयुक्तता संपली आहे असं वाटत असलं तरी भाजपला मात्र भुजबळांची उपयुक्तता वाटते. त्याचमुळे आता येत्या काही दिवसांमध्ये भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशा चर्चा आहेत. भुजबळांनी या चर्चांचं खंडन केलं असलं तरीही राज्याच्या राजकीय वर्तुळात या चर्चा थांबायचं नाव घेत नाहीयेत. राजकीय जाणकार तर येत्या काही दिवसांमध्ये भुजबळांचा शंभर टक्के भाजप प्रवेश होईल असा दावा करतायत. भुजबळांचा भाजप प्रवेश हा त्यांच्यासाठी आणि भाजपसाठी फायद्याचा असल्याचंही सांगितलं जाते. तर याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की भुजबळ हे rashtrawadi सोडून जाऊ शकतात का आणि ते गेले तर हेच भुजबळांसाठी आणि भाजपसाठी कसं फायद्याचं ठरणार आहे ते. आता भुजबळ यांच्या नाराजीचं पहिलं कारण आहे ते ओबीसी आरक्षण मुद्द्यावर राष्ट्रवादीतून न मिळालेली साथ. मागचं वर्षभर राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाचा वाद सुरू होता. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीवर ठाम होते, तर भुजबळ ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी लढत होते. पण या मुद्द्यावर त्यांना त्यांच्या पक्षातून म्हणावी तशी साथ मिळाली नसल्याचं सांगितलं जाते. ajit pawar यांनी पद्धतशीरपणे आरक्षण या विषयापासून चार हात अंतर राखलं. या संपूर्ण लढाईत भुजबळ राष्ट्रवादीमध्ये एकांड्या शिलेदारासारखे लढत होते. उलट आमचा डीएनए ओबीसीचा आहे असं म्हणत या लढ्यात भुजबळांना भाजपची साथ मिळाली, पण भाजपने कोणताही नेता या लढाईत उतरवला नाही. पंकजा मुंडे यांनाही जालन्यामधील ओबीसी मेळाव्यात जाण्यापासून रोखण्यात आलं. संपूर्ण फोकस भुजबळांवर राहील आणि आपल्यावर मराठा समाज नाराज होणार नाही अशी दुहेरी खबरदारी भाजपने घेतली.
मागच्या वर्षापासून सतत डावलल्याचं दुःख हे भुजबळांना आता असह्य होतंय. आधी भुजबळांना भाजपने नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी गळ घातली होती. भुजबळ उभे राहणार असतील तर नाशिकची जागाही राष्ट्रवादीला सोडू असा प्रस्तावही ajit pawar यांना देण्यात आला होता. मग भुजबळ यांनीही लोकसभेची तयारी सुरू केली. त्यातून शिवसेना विरुद्ध भुजबळ असा संघर्षही पाहायला मिळाला. पण इथंही राष्ट्रवादी काँग्रेसकडून भुजबळांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. शेवटपर्यंत भुजबळांचं तिकीटच जाहीर झालं नाही. शेवटी ही जागा शिवसेनेलाच सुटली. त्यानंतर भुजबळांनी राज्यसभेवर खासदार होण्याची सुद्धा इच्छा व्यक्त केली होती. पण इथंही राष्ट्रवादीने सुनेत्रा पवार आणि नितीन पाटील यांना संधी दिली. मग भुजबळांना मंत्रिपदावरूनही डावलण्यात आलं. हे त्यांचं दुसरं मोठं दुःख आहे. राष्ट्रवादीत आज घडीला ajit pawar यांच्यापेक्षाही वयानं आणि अनुभवानं सगळ्यात वरिष्ठ कोण असेल तर ते भुजबळ आहेत. अशा वेळीही डावलल्याने भुजबळ नाराज झालेत. त्यांनी नागपूर अधिवेशनाकडे पाठ फिरवली, नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली. राष्ट्रवादीच्या शिर्डीतील मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी नकार दिला. सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी आग्रह केल्यानंतर ते काही वेळासाठी मेळाव्यात आले. पण इथं कोणत्याही नेत्यासाठी आलेलो नाही, आपली नाराजी अजूनही कायम आहे असं भुजबळांनी सांगितलं. आता भुजबळ यांना आणखी एक गोष्ट डसतीये, ती म्हणजे माणिकराव कोकाटे यांना दिलेलं मंत्रिपद. दोघंही एकाच पक्षात, शिवाय भुजबळांचा येवला आणि कोकाटेंचा सिन्नर हे मतदारसंघही एकमेकांना लागूनच, पण दोघांचं अजिबातच जमत नाही. एकाच पक्षात असूनही शाह कटशाहाचं राजकारण रंगत असतं. आता कोकाटे सत्तेत आहेत, पदावर आहेत, त्यामुळे कार्यकर्ते कोकाटेंच्या मागे जाऊ शकतात. दोन हजार चौदा पूर्वीपर्यंत नाशिक म्हणजे भुजबळ हे समीकरण फिक्स होतं. अशातच आपल्याला मंत्रिपद न दिल्यानं, कोकाटेंना संधी दिल्यानं आणि आपल्या नाराजीची दखलही न घेतल्यामुळे भुजबळ आतून दुखावले गेलेत. आता हा वर्चस्वाचा केंद्रबिंदू कोकाटेंच्या दिशेने सरकू शकतो याचीही भीती भुजबळांना आहे. आता भुजबळ यांच्या येण्यानं भाजपलाही मोठा फायदा होऊ शकतो. भाजपच्या माधव पॅटर्नमध्ये फिट बसणारा चेहरा म्हणून भुजबळांकडे पाहिलं जाते. सुरुवातीच्या काळात भाजपची ओळख ही शेटजी भटजीचा पक्ष अशीच होती. मात्र सत्तर ऐंशीच्या दशकात वसंतराव भागवत यांच्यासारख्या जनसंघाच्या नेत्यांनी भाजपला इतर मागासवर्गीयांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच माळी धनगर वंजारी अर्थात माधव फॉर्म्युला हा तयार झाला. यातूनच गोपीनाथ मुंडे, पांडुरंग फुंडकर, एकनाथ खडसे, माधवराव शिवणकर यांसारखे नेते तयार झाले. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात ओबीसी समाजात भाजपला चांगला जनाधार मिळाला. भाजपच्या याच माधव पॅटर्नमध्ये भुजबळ परफेक्ट बसू शकतात. या पॅटर्ननुसार वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पंकजा मुंडे या मंत्रिमंडळात आहेत, तर धनगर समाजाचे राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती आहेत. अतुल सावे आणि जयकुमार गोरे यांच्या रूपानं माळी समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलंय. पण महाराष्ट्रात माळी समाजाचा नेता अशी ओळख या नेत्यांना निर्माण करता आलेली नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.
त्यातूनच आता भुजबळ यांच्यासारखा नेता पक्षात असावा असं भाजपला वाटत असावं. त्यामुळेच भुजबळांबाबत भाजप नेत्यांना ममत्व दिसून येते. भुजबळ हे भाजपमध्ये आल्यास पंकजा मुंडे, राम शिंदे किंवा चंद्रशेखर बावनकुळे या नेत्यांपेक्षा ओबीसींचं नेतृत्व त्यांच्याकडे दिलं जाऊ शकतं. यातूनच पंकजा मुंडे यांची ताकदही मर्यादित राखता येऊ शकते. शिवाय लवकरच बिहारची विधानसभा निवडणूक आहे. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांचं बिहारमध्ये चांगलं काम आहे. तिथल्या ओबीसी मतदारांमध्ये भुजबळांना बऱ्यापैकी मान्यता आहे आणि याचाही फायदा भाजपला होऊ शकतो. भुजबळ सध्या जामिनावर आहेत, त्यामुळे आपले हात अजून तरी दगडाखाली आहेत याची भुजबळांना कल्पना आहे. त्यामुळे भाजप आणि फडणवीस यांच्याकडून त्यांचा पुरेपूर वापर केला जाऊ शकतो. त्याचवेळी भुजबळ हे भाजपमध्ये आले तर त्यांचं राजकीय पुनर्वसन करणं हा सुद्धा एक मोठा प्रश्न भाजपच्या पुढे असणार आहे. भुजबळ सध्या rashtrawadi काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेचे सदस्य आहेत. ते भाजपवासी झाल्यास त्यांना राजीनामा देऊन पुन्हा लढून जिंकावं लागेल. त्यानंतर फडणवीस सरकारमध्ये भाजपच्या कोट्यातील एक मंत्रिपद रिक्त आणि ते भुजबळांना दिलं जाऊ शकतं. आता दुसरा पर्याय म्हणजे राज्यात मंत्री न करता केंद्रात मंत्री करणं किंवा राज्यसभेवर पाठवणं हा देखील पर्याय असेल. आता याच सगळ्या समीकरणांमुळे भुजबळ आणि फडणवीस यांच्यातील सख्य वाढल्याचं दिसून येते. amit shah त्यांना विशेष सन्मान देत असल्याचं बोललं जाते. थोडक्यात, कभी डर ना लगा मुझे फासले देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ही खुद नजदीक आती गई मंजिल मेरा बुलंद हौसला देखकर, असं म्हणत भुजबळ लवकरच राष्ट्रवादीला रामराम ठोकून भाजपत प्रवेश करू शकतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता मंडळी, भुजबळांच्या भाजप प्रवेशाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.